आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौदावं, परमार्थाचे अंतरंग साधन, याचा भाग तिसरा. मुक्ताबाई. ज्ञानेश्वरांच्या अभंगात ज्याप्रमाणे सोहमचं वर्णन आलं आहे तसंच ते मुक्ताबाईंच्या अभंगातूनही आलं आहे. त्यातले काही उतारे इथं आता घेत आहे. एक, असोनी न दिसे उगयाची पिसे, घेती वाया वसे सज्जने वीण. रावोरम क ओहम न म्हणोची सोहम, साकारले ओहम न कळे तया. दोन, नित्यता उन्मत्त अवघेची भरित, एकतत्वे दावित सोहम भावे. तीन, विस्तारोनी रूप सांगितले तत्वी, कैसेनी परतत्वी ओळखी जाली. सोहम भावे ठसा कोण तो पैठा, उभा उभी वाटा कैसा जातू. चार, मुक्ताबाई परिपाक अवघे रूप एक, देखिले सम्यक सोहम भावे. आणि पाच, जेथे जे पाहे ते तेथे आहे, उभारोनी बाहे वेद सांगे. सोमकांती झरा कोठील दुसरा, तत्वी तत्वधरा निजदृष्टी. हेतू मातू आम्हा अवघाची परमात्मा, सोहम भावे सोहम आत्मा सर्वी असे. मुक्तलग खुण मुक्ताई प्रमाण, हेही देहो सौजन्य निज तेजे. चांगदेव योगविद्येत निष्णात आणि ऋद्धिसिद्धी ज्यांच्याकडे पाणी भरीत आहेत असे चौदाशे वर्षांचे चांगदेव हे चौदा वर्षाहून लहान असलेल्या मुक्ताबाईंना शरण गेले. मुक्ताबाई आपली गुरुमाऊली आहे आणि आपण तिचे लहान लेकरू आहो या भावनेनं त्यांनी मुक्ताबाईंचे पाय धरले. मुक्ताबाईनं त्यांना उपदेश करून कृतार्थ केलं. मुक्ताबाईंनी चांगदेवाला जो उपदेश केला तो चांगदेवांनी वर्णन केलाय, तो पाहिला म्हणजे सोहमची महती विशेषत्वानं ध्यानी येते. योग समाधी लावून सुद्धा चांगदेवाला खरा आत्मबोध झाला नाही हे यावरून दिसून येतं. हेमी हेम प्रचित पाही, अनुभव आलिया सांगते काई. सोहंकार मन न सोडी साचे, मी नाही येथे तू कैचे. अहंतेसी सोहम ते गुज, मुक्ताई म्हणे चांगया बूझ.
आपुलिया मारुनी येई का भेटी, मग गोल्हाटी साठवीन. शांती धाया मेळवी तुज, मग तू बूझ सोहंकारी. सोहम सोहम हाची धरी छंदू, सुखे निद्रा करी अद्वैती रे. तेथे जागा पाम जाग, नीज पाम नीज, मग तुज चेवो कैचा. तेथे ओळखी नाही विसरू नाही, चिदानंदी पाही रूप तुझे. द्वैताद्वैत भासले पायी, वटेश्वर सुता बोले मुक्ताई. अविनाश पाळणा अव्यक्ते विणीला, तेथे पहुडला योगीराज. जो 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 म्हणतसे माया, साकारातीत निजरे चांगया. सोहम सोहम षटचक्री न्यासे, तुझ परिये देता मीच न दिसे. ऐशी निद्रा तुझ लागो रे पुत्रा, मुक्ताई खेचरा उपदेशी मंत्रा. वटेश्वर सुता ते बोले मुक्ताई, सोहम भावे अखंडित राही. सोहम ते होते कोहम जाले, निज विसरले काय सांगो. वटेश्वर चांगा ज्ञानदीपी उजळला, सोहम शब्दी लावियला बाईयानो. पतिव्रता नारी व्यभिचार केला, परपुरुष पूजिला बाईयानो. चांगा द्वैत होता तो अद्वैत झाला, सोहम शब्दी राहिला वटेश्वरी. एकवीस सहस्र श्वासते उच्छ्वासी, तो योगिया अभ्यासी स्थिर स्थिर. गमनागमन नाही संसार पै नाही, वटेश्वरी सोयी सांगितली. वटेश्वर जगी जिव्हाळा, सोहम शब्दी राहिला वटेश्वरी. सोहम न बुद्धी पै वेगळे, अहम साठविले बाईयानो. अहम मथिता सोहम आहे, अविद्या माये व्यापियेले. अहंकार सांडी बोध पै झाला, सांगया मोहिला चांगदेवे. पाहो गेले तव मी माझे हरपले, ठकची ठेले काय सांगो. मनब्रह्मी वेडावले, सोहम शब्द हरपले, इंद्रियासहित बुडाले काय सांगो. तुझा तू चुकलासी गिवसुनी घेई, सांडी देह वासना नाही ते घेई. सोहम सोहम हा घेई विचार, हे जाणतो वटेश्वर.
मन संकल्प शुद्ध पै नव्हे, एरवी सदोदित आहे चिदानंदी. मनाते बुडवोनी इंद्रियाते दवडोनी, मी हे सोडुनी सोहम धरी. चांगावटेश्वरी सोहम झाला, अवघाची बुडाला ज्ञानडोही. नामदेव महाराज. नामदेव महाराज ज्ञानेश्वरांच्या समकालीन संत. मुक्ताबाईंचे शिष्य जे विसोबा खेचर तेच नामदेवांचे सद्गुरू. नामदेव प्रथमपासूनच प्रेमभक्तीत रंगलेले असल्यानं सद्गुरू बोधानंतरही ते भगवंताच्या सगुण भक्तीतच रंगून गेले होते. त्यांनी अगदी क्वचितच सोहम उल्लेख केला आहे. सुदाम्याख्यानात सुदाम्याचं वर्णन करताना सुदामा कसा चालत होता हे वर्णन करीत असता, नामा म्हणे वाट चालता समाधी, सोहम स्वरूपी बुद्धी ठसावली, असं वर्णन आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.